प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज आपण ठाण्यामध्ये आहोत. ठाणे महानगरपालिका. तुम्हाला विषय तर माहीतच आहे सगळ्यांना. राज्य लुटायला काढलं अक्षरशः. जमिनी आपल्या मराठी माणसाच्या हक्काच्या जमिनी, स्थानिकांच्या भूमिपुत्राच्या जमिनी आरक्षित करून, राखीव भूखंड करून ह्या परप्रांतीच्या घशात घालण्याचे काम हे आमचे राजकीय दलाल सगळे या पालिका अधिकाऱ्याला हाताशी घालून करतायत. अहो, ते आमच्या हक्काचे भूखंड आहेत हो, आणि तुम्ही लुटताय. मीरा भाईंदर असो, कल्याण डोंबिवली असो, मुंबई असो, अनेक महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, आता तुम्ही सहा सहा मजली इमारती परप्रांतीयांचे भवन बांधायला देताय. लाज नाही वाटत तुम्हाला? मतं घेऊन काय करणार आहेत? एक दिवस मरायचं आहे, पैसा घेऊन कुठे जाणार आहे तुम्ही? हे महाराष्ट्र राज्य एकशे सात हुतात्म्यांनी मिळवून दिलं, मराठी भाषिक राज्य म्हणून मिळवून दिलं, आणि तुम्ही एक एक जमिनीची तुकडा विकताय. लाज वाटली पाहिजे या आमदार खासदारांना. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण निवडून या, मुख्यमंत्री व्हा, परंतु असा भाषिक आणि प्रांतिक वाद लावणाऱ्या आमदारांना घरी बसवा. प्रशासकीय अधिकारी इथे I S अधिकारी म्हणून बसले, त्यांना तरी माहिती पाहिजे की आपण प्रांतिक वाद लावू शकत नाही. तुम्ही या मराठी राज्यामध्ये इतर प्रांताचे भवन कसे का उभारू शकता? आणि आपला स्थानिक मराठी माणूस आहे कुठे? तुमच्या बुडाखालची जमीन जाते तरी तुम्ही शांत बसताय. आज तुम्ही लालबागचा गणपती मंडळ जे तुमचं आहे एवढं वर्षापासून, तिथे देखील तुम्ही परप्रांतीय आणून बसवला. काय काय सोड तुम्ही काय सोडणार आहात की नाही इकडे? आज सहा सहा मजली परप्रांतीय भवन तुम्ही बांधणार आहात. मारवाडी भवन, जैन भवन, बिहारी भवन, गुजराती भवन, उत्तर भारतीय भवन, काय खैरात वाटायला घेतली आहे का? स्थानिक माणूस गप्प बसला म्हणून सगळं सहन करणार आहे का? माननीय आयुक्तांना आम्ही विनंती केली आहे की अजिबात असले भवनं बिवणं नाटकं आम्ही सहन करणार नाहीत. आमचे प्राण गेले तरी असले गोष्टी आम्ही सहन करणार नाहीत. मीरा भाईंदरमध्ये पण प्रताप सरनाईक आमचे जे आमदार आहेत त्यांनी हे सुरू केलं, इकडे देखील तेच करतायत. आमदार प्रताप सरनाईक यांनी करायचं काय ठरवलं नक्की? तुम्हाला मतांची किती हवा आहे आणि तुम्ही काय राज्य विकणार आहात का? मराठी माणसाने जागा व्हा आणि यांचे हे जे मनसुबे आहेत ना हाणून पाडा. यापुढे उग्र आंदोलन मराठी एकीकरण समिती करणार. आज फक्त एक बैठक होती, याची माहिती काढली, आयुक्तांना भेटलो आणि याचा निषेध व्यक्त केला, विरोध केला. याच्या पुढे जर तुम्ही असे प्रांतिक वाद लावत असाल तर आम्हाला खरंच मराठी माणसांना जागा व्हावं लागणार आहे आणि तुमच्या विरोधात रणशिंग फुकावं लागणार आहे. धन्यवाद.